न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्राम आज निळवंडे धरणाच्या डाव्या कॅनॉल मधील प्रकल्प बाधित सगळ्या ग्रामस्थांनी विशेषतः खानापूर ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य महिला सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या तर आमची मागणी अशी आहे की माळादेवी पासून तर कळस पर्यंत हा निळवंडे धरणाचा जो काही डाव्या कॅनॉल आहे या डाव्या कॅनॉल मुळे प्रचंड त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठं नुकसान होत आहे आता सध्या पावसाळ्यामध्ये प्रकल्प पूर्ण झालेला आहे परंतु प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर त्या प्रकल्पामुळे होणारे जे काही गंभीर परिणाम आहेत हे पावसाळ्यात पाहायला मिळतात म्हणून माझी जलसंपाद विभागाला अशी मागणी आहे गेल्या अनेक दिवसापासून आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय प्रत्येक ग्रामपंचायतीकडून ठराव घ्या आपल्या गावामध्ये कुठं कुठं क्रॉसिंग पूलची गरज आहे कुठं रस्ता मजबूतीकरण करण्याची गरज आहे कुठं भराव भरावा कमी केला पाहिजे जेणेकरून शिवारांमधला भाजीपाला हा कॅनलच्या रस्त्याने बाहेर काढता येईल परंतु हे भाग जे आहेत यांना जे काही निर्वणी धरणाचं पाणी आहे ते लाभ क्षेत्रामध्ये गेल्यामुळं ते एवढे मस्तवाल झालेले दा आहेत त्यांना आता प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या मागण्याशी देणं घेणं राहिलेलं नाही माझी मागणी अशी आहे आमची मागणी अशी आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब हे राज्याचे जलसंपदा मंत्री आहेत तुम्ही या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात म्हणून आमची तुमच्याकडून जादा अपेक्षा आहे आमची तुमच्याकडून जादा अपेक्षा आहेत आमच्या प्रकल्प माझी शेतकऱ्यांच्या अन्नात माती जाऊ नये अशी आमची प्रामाणिक भावना आहे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल अकोला टाइमचा कि आमच्या खानापूर मधलं जो मुख्य रस्ता जलसंपदा विभागाने गळमकृत केलेला आहे सातशे लोकवस्ती असलेल्या ठाकरवाडीला जायला रस्ता नाही या महिन्यामध्ये दोनदा एक पिकअप गाडी एक टेम्पो आणि एक ठाकर समाजाचा धामंग आवारीतला माणूस पडून मृत्युमुखी पडला आमच्या बाळासाहेब शे, शेत साबळे नावाच्या शेतकऱ्याची एक लाख रुपये किमतीची काही रस्ता नसल्यामुळे आणि पूल नसल्यामुळं डोळे देखत वाहून गेली म्हणजे जीवापाड जपलेल्या प्राण्यांना जीवापाड जपलेल्या शेतीला जर रस्ता नसेल आणि तो केवळ एका प्रकल्पामुळे हरकत आम नाही आमची मागणी आम्ही त्या पाण्याला किंवा त्या प्रकल्पामध्ये शेतकरी ज्यांना पाणी मिळतंय त्यांच्या विरोधात नाही परंतु शासनाने वास्तव जे जमिनीवरच भीषण वास्तव आहे रोजच्या जीवनामध्ये जगण्यामध्ये आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती त्रास होतो काही वास्ते अशा आहेत की पाच पाच किलोमीटर त्यांना लांबून वासा घालावा लागतो म्हणजे स्वतःच्या शेतापर्यंत स्वतःच्या घरापर्यंत जायला मूळ रस्ते जे होते ते उद्ध्वस्त झालेले आहेत आणि स्वतःच्या घरापर्यंत जायला दुसऱ्या गावातून जावं लागतं आमच्या टाकळीमध्ये अशा काही वास्त्या आहेत त्यांना ढुकरीवरून जावं लागतं आमच्या खानापूरमध्ये अशी परिस्थिती आहे की आम्हाला टाकळीतून यावं लागतं म्हणून आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे ग्रामपंचायती ठराव घ्या क्रॉसिंग पूल मंजूर करा लोखंडी पूल चालणार नाही लोखंडी पूल चालणार नाही लोखंडी पुलाला आयुष्य नाही आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचे पोल पूल लागतील आणि त्याच्या रुंद्यात सुद्धा या दहा पंधरा मीटरच्या असल्या पाहिजेत कारण फोर व्हीलर गाड्या उसाच्या गाड्या ताटताना त्याच्यामध्ये आनंद अडचणी येणार आहेत आमची दुसरी मागणी अशी आहे हा जो काही कॅनल झालेला आहे कॅनॉलच्या दोन्ही बाजूने आता रस्ते आहेत हे कॅनॉलच्या दोन्ही रस्ते कशापासून बनलेले आहेत तर मातीपासून बनलेले आहे ऐका मातीपासून बनलेले आहेत आणि पावसाळ्यामध्ये याच्यावर कोणत्या प्रकारचं खरीकरण होत नाही याच्यावर कोणत्या प्रकारचा मुरुम टाकला जात नाही आणि म्हणून जलसंपाद विभागाला आमची मागणी आहे बावीस किलोमीटर साधारणतः दहा चौदा सोळा किलोमीटरचं अंतर असेल हे आणि तिकडचा उजवा हे पण तेवढंच अंतर असेल तर कॅनलवरचा रस्ता हा मजबूतीकरण झाला पाहिजे कारण तो आता मुख्य रस्ता बनलेला आहे आणि मग गावागावाशी संपर्क करताना शिवारांमधले रस्ते जर तुम्ही सर्वे करा प्रत्येक रस्त्यामध्ये दोन दोन चार चार फुटाच्या गाड्या बसतील इतके खड्डे पावसाने तयार झाले आहेत पण हे विभाग मात्र हो आ, एक खडा त्या रस्त्यावर टाकत नाहीत आणि मग तुम्ही खडा टाकणार असेल तर आमच्या लोकांनी जायचं कुठून हा सगळा प्रश्न नुसत्या एकट्या खानापूरचा नाही नुसत्या एका टाकळीचा नाही तर सगळ्या कुंभेपळ पासून कळस पासून तर निंब्राळ पर्यंत हा प्रत्येक भागातला प्रश्न आहे आणि म्हणून कॅनलवरचे रस्ते मजबूतीकरण झालं पाहिजे क्रॉसिंग पूल झाले पाहिजे आणि जिथं अधिक उंची आहे त्या ठिकाणी भरावे कमी केले पाहिजेत ही आमची या आंदोलनाच्या निमित्तानं प्रमुख मागणी आहे लोक म्हणतात प्रकल्प पूर्ण आला आदर्श पुनर्सून झालं पण तेवढ्यावर हे प्रश्न मिटलेले नाहीत शिवरायांमधल्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यांचे जिवंत जी प्रश्न समजून घेण्यासाठी तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल त्यांच्या शेतात जावं लागेल तेव्हा हे वास्तव कळेल म्हणून आज तुमच्या माध्यमातून माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे अजूनही सरकार पैसे द्यायला तयार आहे साडेपाच हजार कोटी रुपये केंद्र सरकारने लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी देण्यासाठी दिलेलं आहेत आमचं म्हणे त्याच्यात साडेपाचशे कोटी रुपये दाखवले चालू खर्च करा आयुष्यभरासाठी धरण राहणार आहे आयुष्यभरासाठी कॅनल राहणार आहे आणि आयुष्यभरासाठी आमचा शेतकरी त्याच गावात त्याच शेतात त्याच वाढीत राहणार आहे आणि प्रश्न वर्षानुवर्षाचे आहेत म्हणून आमचे रस्ते मजबूती करण्यासाठी आमचे रस्ते कॉन्क्रीट होण्यासाठी तुम्ही आपल्या तालुक्याला टाका ही माफक अपेक्षा आमच्या आंदोलन यांच्या वतीनं राज्याचे जनसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आमची राहणार आहे आम्ही आम्ही काही त्यांचे दुश्मन नाही आम्ही त्यांना सुद्धा राहून भेटणार आहेत आमदार खासदार यांना सगळ्यांना भेटणार आहेत आणि या प्रश्नाची दाटता निवड भाषणापुरती निवड बाईट पुरती नाहीये ग्राउंड रिपोर्ट आपण करावा एवढीच विनंती या निमित्ताने कोण म्हणतो देणार नाही आज आंदोलन असताना जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित नाही हाच प्रश्न आहे मागच्या आठवड्यामध्ये या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी वाघदूर साहेब यांनी आढावा बैठक लावली तुमच्या माहितीसाठी सांगतो जिल्ह्यामध्ये नाही राज्यात जेवढ्या विभागाचे जेवढे अधिकारी आहेत सगळे अधिकारी उपस्थित राहतात परंतु जलसंपाद विभागाचे अधिकारी मात्र आमदार खासदारांच्या मिटिंगला उपस्थित राहत नाहीत तालुक्याचे आमदार सुद्धा मिटिंग लावली तरी सुद्धा राहत नाहीत ही तक्रार आता दिशा समितीची परवा कलेक्टर ऑफिसला बैठक झाली सगळ्या जिल्ह्यातले झाडून अधिकारी डॉक्टर साहेब हजर होते पण जलसंपदा विभागाचे अधिकारी तिथं मात्र हजर राहत नाहीत त्यांना फक्त प्रकल्प आणि प्रश्न आणि पैसा याच्यात हस्ते मजगूल आहेत त्यांना शेतकऱ्यांच्या जीवनाशी शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी त्यांना काही देणं गेलं नाही आमदार साहेब प्रयत्न करतायत आमदार साहेब प्रयत्न करतात असं नाही आमदार साहेब शंभर टक्के प्रयत्न करतायत खासदार साहेब प्रयत्न करतायत परंतु हे काय गेंडिया ते अधिकारी आहेत सरकार कोणाचे असू द्या सिस्टम मधला अधिकारी तोच असतो त्यामुळे ही निर्डावलेली जी जमात आहे मी जमात हा शब्द मुद्दा वापरतो ही निर्डावलेली जमात आहे हिला खऱ्या अर्थाने कधी ना कधी जनता यांना रस्त्यावर जोडल्याशिवाय राहणार नाही सरळ केल्याशिवाय राहणार नाही